प्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनात नेहमी काय सांगतात? लग्न साध्या पद्धतीने करा, उगाच कर्ज काढून दिखावा करू नका. पण नुकताच त्यांच्या मुलीचा म्हणजे ज्ञानेश्वरी देशमुख हिचा साखरपुडा झाला आणि हा साखरपुडा इतका शाही थाटामाटात झाला की आता महाराजांच्या टीकेची झोड उठते. कीर्तनात एक सांगायचं आणि स्वतः मात्र एवढी उधळपट्टी करायची, हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. एसी हॉल, सोन्याचे दागिने, रथ एंट्री, लग्नालाही लाजवेल असा हा सोहळा होता. पण टीकेची ही आग महाराजांपर्यंत पोहोचताच त्यांनी यावर पहिलं आणि सडेतोड उत्तर दिलंय. हा खर्च नेमका कशासाठी केला? महाराजांनी या कार्यक्रमातच आपली बाजू स्पष्ट केली आहे. चला तर मग जाणून घेऊया इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा शाही साखरपुडा आणि टीकेला उत्तर देताना त्यांनी मांडलेले अत्यंत महत्त्वाचे मुद्दे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर ज्यांचा मुलीचा ज्ञानेश्वरी हिचा नुकताच साहिल चिलाप यांच्याशी साखरपुडा पार पडला. साहिल चिलाप हे बांधकाम व्यावसायिक असून त्यांचा मुंबईत मोठा व्यवसाय आहे. जुन्नरमध्ये त्यांची बागायत शेती आहे. हा साखरपुडा इतका भव्य होता की तो लगेच चर्चेचा विषय ठरला. संगमनेरमधील एका आलिशान एसी हॉलमध्ये हा सोहळा झाला. मोठ्या प्रमाणात सजावट, महागडे दागिने, वधूवरांसाठी रथातून एंट्री, फॉक स्टाईलने अंगठी घालणे, सगळं काही एखाद्या मोठ्या समारंभासारखं होतं. याच शाही थाटामुळे इंदुरीकर महाराजांवर जोरदार टीका सुरू झाली. महाराजांनी कीर्तनात नेहमी साध्या लग्नाचा, कमी खर्चाचा उपदेश केला. मग त्यांनी स्वतःच्या मुलीच्या साखरपुड्यावर एवढा प्रचंड खर्च का केला? हा उपदेश फक्त इतरांसाठी आहे का? मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तडेकर यांच्यासारख्या अनेकांनी महाराजांच्या या कृतीवर थेट टीका केली. ते म्हणाले, दुसऱ्यांना अक्कल शिकवणारे महाराज स्वतः मात्र लाखोंची उधळपट्टी करताय. हा खर्च लाखोंमध्ये होता. केवळ एसी हॉलचं भाडं 1.25 ते 1.5 लाख रुपये होतं. अशा चर्चाही रंगल्या. टीका सुरू होताच महाराजांनी याच साखरपुड्याच्या कार्यक्रमात आपल्या भूमिकेवर स्पष्टीकरण दिलं. त्यांचं म्हणणं अत्यंत थेट आणि विचार करायला लावणारं होतं. पूर्वीच्या पद्धतीनुसार महाराजांनी सांगितलं की गेली अनेक वर्ष विशिष्ट मान्यवरांना फेटे बांधणे किंवा त्यांचा सत्कार करणे ही एक प्रथा बनली होती. काही विशिष्ट लोकच लोकांच्या नजरेत यायचे. पण आता मी ठरवून टाकलंय, इथून पुढे विशिष्ट लोकांचा सत्कार करायचा नाही. करायचा तर सगळ्यांचा, नाही तर एकाचाही नाही. त्यामुळे या कार्यक्रमात त्यांनी सत्कार सोहळा पूर्णपणे टाळला. याऐवजी आलेल्या प्रत्येक व्यक्तीला पांडुरंगाची मूर्ती भेट म्हणून दिली. महाराज म्हणाले, ही मूर्ती कायम त्यांच्या देवघरात राहील. सामान्य व्यक्ती त्या मूर्तीला अगरबत्ती लावेल, हाच मोठा सत्कार असेल. तसेच त्यांनी व्याही भेट हा खर्चिक सोहळा देखील बंद केल्याचं स्पष्ट केलं.
हा खर्च तुम्हाला दाखवण्यासाठी केला. टीकेचा केंद्रबिंदू असलेल्या खर्चावर महाराजांनी थेट उत्तर दिलं. महाराज म्हणाले, अनेक लोकांची माझ्याबद्दल तक्रार आहे की मी कीर्तनात लग्न साधं करा, लग्न साधं करा सांगतो, पण मग मी या साखरपुड्यात एवढा खर्च का केला? तर त्यांचं उत्तर असं आहे की हा खर्च तुम्हाला हे सगळं दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो, बदल करण्याची आपली ताकद आहे, लोकांना दाखवून बदल करता येतो. महाराजांनी स्पष्ट केलं की दिखावा केला असला तरी त्यांनी आपल्या मूळ संस्कृतीला आणि साधेपणाला जपलंय. जेवण आपण महाराष्ट्रीयनच ठेवलं, कारण आपलं 86 कुडी खानदान आहे, चायनीज वगैरे आपल्याकडे चालणार नाही. जेवण वाढणाऱ्यांचा ड्रेस देखील त्यांनी वारकरी वेशातील ठेवला. सगळ्यांना समान वागणूक दिली. तसेच कार्यक्रमात खुर्ची नाही ठेवली, फक्त ज्याला आजार आहे त्यांनाच खुर्चीवर बसायचं. यातून त्यांनी वारकरी संप्रदायाचा एकमतेचा संदेश दिला. टीकाकारांना उत्तर देत इंदुरीकर महाराज म्हणाले की माझ्यावर टीका करा, गेले 30 वर्ष लोक मला नाव ठेवत आलेत, थोडे लोक मला नाव ठेवतीलच, पण ठेवू द्या. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि लोकांच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोहोचलोय. तुम्हाला नाव ठेवायचंय तर ठेवा, पण आपल्या माणसांसाठी ही काळाची गरज आहे. या शाही सोहळ्यात झालेली टीका थोडी कमी करणारी गोष्ट म्हणजे महाराजांनी या कार्यक्रमात कोणत्याही व्यक्तीचा सत्कार स्वीकारला नाही, पण त्याचवेळी त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये 1,11,000 एवढी रक्कम मदत म्हणून दिली आहे. एकंदरीत इंदुरीकर महाराजांनी आपल्या मुलीच्या साखरपुड्यात राजेशाही थाट जरूर केला. कीर्तनातील उपदेशाच्या विरुद्ध झालेल्या खर्चावर टीका झाली हे खरंय, पण त्याचबरोबर त्यांनी सत्कार सोहळा टाळणे, आलेल्या प्रत्येकाला मूर्ती देणे, महाराष्ट्रीयन जेवण ठेवणे आणि शेतकऱ्यांसाठी मदत करणे यासारख्या गोष्टींनी त्यांनी समाजाला वेगळा संदेशही देण्याचा प्रयत्न केला. महाराजांच्या म्हणण्यानुसार त्यांनी हा खर्च लोकांना बदल करण्याची ताकद दाखवण्यासाठी केलाय. आता हा खर्च दिखावा होता की बदलाची सुरुवात, यावर मात्र लोक चर्चा करत राहतीलच. तुम्हाला काय वाटतं, महाराजांचा हा शाही साखरपुडा योग्य होता की चुकीचा? आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bolmh YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.